Tribal Research and Training Institute अर्थात टाअर्टी प्रशिक्षण संस्थेत शेकडो विद्यार्थी प्रशिक्षण घेत आहेत. दरमहा नाममात्र 10,000 रुपये असं विद्यावेतन देण्यात येतं. गेली 2 महिने कोणत्याही विद्यार्थ्याला विद्यावेतन मिळाले नाही, त्यामुळे अनेक समस्या निर्माण झाल्या असल्याने सर्वत्र निवेदन दिले. शेवटी विद्यार्थी मीडियासमोर आले आहेत.
मेसला गेलं तर मेसवाले त्यांना जेवण देत नाहीत आणि रूमला गेलं तर आणि रूम मालक त्यांना राहण्याची म्हणजे हे करू देत नाहीत, राहू देत नाहीत.
तर आमची एवढीच मागणी आहे की 2 महिन्याचे आम्हाला अडचण खूप भोगावं लागत आहे.
संस्थेत शिकणारे विद्यार्थी मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यातून छत्रपती संभाजीनगरमध्ये आले. दरमहा विद्यावेतन थांबल्याने आता जगण्याचा प्रश्न निर्माण झालाय. गेली 2 महिने वारंवार विनंती करूनही कोणीही लक्ष द्यायला तयार नाही. जेवायला मिळत नाही, रूमचे भाडे थकले. सरकारने तातडीने लक्ष देऊन न्याय द्यावा, आमचा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी करत माध्यमांना माहिती दिली आहे.
काय प्रमुख मागणी आहे, नेमका त्रास काय?
प्रमुख मागणी अशीच आहे की आता जे इथं स्टुडंट म्हणजे क्लासेस वगैरे करत आहे TRTचे, तर त्यांना 2 मंथ झाले की त्यांना एकही स्टेशनरी आलेली नाही. आणि एक मेन म्हणजे त्यांचे मेस आणि रूमचं भाड्याचं हे आहे. मेसला गेलं तर मेसवाले त्यांना जेवण देत नाहीत आणि रूमला गेलं तर आणि रूम मालक त्यांना राहण्याची म्हणजे हे करू देत नाहीत, राहू देत नाहीत. किती दिवस झाले त्यांना, म्हणजे 2 महिने झाले, मुलांचे पैसे वगैरे नाही, त्याच्यामुळे ते म्हणत आहेत की या महिन्यात देऊ, या महिन्यात देऊ, तरी पण त्यांचं म्हणणं आहे की घरमालकांनी तुम्ही 2 महिने झाले असंच करते. कोणताही घरमालक झाला तरी विद्यार्थ्यांना फुकट तर नाही ठेवू शकत ना, त्याच्यामुळे मुलांना लवकरात लवकर पैसे मिळावे अशीच आमची मागणी आहे. कारण हे सर्व
तुम्ही पोलीस भरतीचं प्रशिक्षण घेताय?
हां, आम्ही पोलीस भरतीचं प्रशिक्षण घेतोय आम्ही.
आणि किती विद्यार्थ्यांना त्रास होतोय?
250-300 मुलांना हे प्रॉब्लेम.
2 महिन्यापासून विद्यावेतन जमा झालेलं?
हां, 2 महिने झाले, अजून त्यांना एकही पैसे वगैरे काही प्रॉब्लेम सगळं 2 महिन्यापासून चालू आहे. तर त्यांना लवकरात लवकर पैसे मिळावं म्हणजे त्यांची सगळी समस्या दूर होती आणि नियमित क्लासेस वगैरे चालू आहे. 2 दिवस असे 1 महिना झाले त्यांना, म्हणजे फक्त संचालक म्हणत आहेत की आम्ही दिले दिले, 2 महिने झाले अजून एकही स्टेशनरी आलेली नाही.
तुमचं नाव सांगा.
विद्यार्थ्यांना ह्या सर्व गोष्टीचा प्रॉब्लेम होत आहे.
नाव सांगा.
माझं नाव मनीषा ढोले, मी नांदेड जिल्ह्याची आहे.
आम्ही सर्व TRTI police प्रशिक्षणचे विद्यार्थी आहोत आणि आम्हाला 2 महिन्यापासून पैशाची अडचण आहे, म्हणजे पैसे पडलेच नाही आमचे TRTI कडून. तर आमची एवढीच मागणी आहे की 2 महिन्याचे आम्हाला अडचण खूप भोगावं लागत आहे, तरी लवकरात लवकर पैशाची अडचण आमची सॉल्व्ह व्हावी. आम्ही संचालक यांनाही बोललो, त्यांना 20 दिवसापासून आम्हाला तेच सांगत आले की 2 दिवसावर भेटेल, 2 दिवसावर भेटेल, पण अजून काही त्याचं आम्हाला पैशाची अजून भेटायची अजून काहीच नाही.
पण तुम्ही शिक्षण कशाचं घेताय?
शिक्षण आमचं पोलीस प्रशिक्षण TRTI मार्फत 6 महिन्यासाठी आलो.
TRT काय आहे नेमकं?
TRTI एक 6 महिन्यापासून प्रशिक्षण दिलं जातं पोलीस भरतीचं. वरून 10,000 वरून आम्हाला पैसे खर्चण्यासाठी भेटतात आणि देण्यासाठी.
बरं, किती लोकांचा असं प्रश्न आहे हा?
हा प्रश्न किती लोक?
प्रश्न
किती साधारण 100, 200, 250 किती आहेत?
300-250 मुलं.
बरं, तुमचं नाव सांगा.
माझं नाव शहामत सांडू बर्डे.